कोल्हापूर जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील सतरा गड किल्ल्यांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड, किल्ले, कोट, गडी, सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. विशालगड गाव विशालगड, तालुका शाहूवाडी. पन्हाळागड, तालुका पन्हाळा. पावनगड, तालुका पन्हाळा. मुडागड गाव पडसाळी, तालुका पन्हाळा. गगनगड, तालुका गगनबावडा, बस स्थानकापासून दोन किलोमीटर अंतरावर. सामानगड जवळचे गाव नवकुंड, तालुका गडहिंग्लज. शिवगड जवळचे गाव दाजीपूर, तालुका राधानगरी. महिपालगड जवळचे गाव शिनोली, तालुका चंदगड. गंधर्वगड जवळचे गाव वाळकुली, तालुका चंदगड. कलानिधीगड किंवा काळानंदीगड जवळचे गाव पाटणे, तालुका चंदगड. पारगड जवळचे गाव इसापूर, तालुका चंदगड. इनामदारगडी गाव राजगोली, तालुका चंदगड. भुदरगड जवळचे गाव गारगोटी, तालुका भुदरगड. रांगणा किल्ला किंवा प्रसिद्धगड जवळचे गाव चिकेवाडी, तालुका भुदरगड. साळवण किल्ला गाव साळवण, तालुका गगनबावडा. करवीर भुईकोट किल्ला बिंदू चौक ते बालगोपाल तालीम या भागात आपल्याला ह्या कोटाची तटबंदी, चार बुरुज व एक दरवाजा पाहायला मिळतो. काळ्याचा हुडा किल्ला, छोटेखानी किल्ला, वेसर्डे पाटणगाव रोड व वेदगंगा नदी किनारी हा किल्ला आहे, तालुका भुदरगड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.